जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा स्वप्न तुमचं दागिने आमचे कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स सोने चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण शुद्धतेची हमी नवनवीन डिझाईन्स परंपरेचा आधुनिक स्पर्श सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित संपर्क ए एसी शेलार ज्वेलर्स मराठी मुलांच्या शाळेसमोर बाजारतळ रोड कर्जत अठ्ठ्याऐंशी अठ्याऐंशी चौपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्याहत्तर अकरा <iniciativist> सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी धाकटी पंढरी अशी ओळख असणाऱ्या कर्जतेतील ग्रामदैव थोर संत यांची रथयात्रा भरणार आहे या रथयात्रेची जोरदार तयारी सध्या कर्जत शहरामध्ये सुरू आहे कर्जतेतील रथमार्गावर सर्व खांबावर यावर्षी रथाच्या वेळी कुठलाही वीज पुरवठा खंडित होणार नाही यासाठी नगरपंचायतने नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष याचप्रमाणे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक नामदार राम शिंदेसाहेब व प्रवीण गुले पाटील यांच्या पुढाकारातून वीज व्यवस्था करण्यात आली आहे यामुळे गोदड महाराज मंदिर आणि गल्ली चकाचक आणि रथमार्ग झाल्याचं आपल्याला पाहावयासं मिळतं या संदर्भात जी न्यूज चॅनलने आढावा घेतला आहे पाहूया काय म्हणाले यावेळी सर्वजण तर सद्गुरु गोदळ महाराजांच्या या दाकट्या पंढरीमध्ये एकवीस तारखेला होणाऱ्या रथोत्सवाच्या निमित्तानं कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रोहिणी सचिन घुले पाटील या प्रभागाच्या नगरसेविका आमच्या भगिनी आणि वहिनी सुवर्णताई सुपेकर या निमित्तानं उपस्थित असलेले नगरसेवक भाऊ तोरडमल पाणी पुरवठा समितीचे चेअरमन सतीश काका पाटील बांधकाम समितीचे सभापती भास्करराव हो, बैलुमे अर्जुन शेठ प्रकाश महाराज अनिल महाराज रवींद्र सुपेकर त्याचे सर्व सहकारी या सर्व मंडळींच्या माध्यमातून या निमित्तानं रसोत्सवाला <coughs> रथमार्गावर प्रत्येक ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं रस्त्यांचं याचं सगळं नियोजन होत असताना नियोजन झालं केलं त्याच पद्धतीनं वर्षानुवर्षे आपल्या सगळ्याला वाटायचं की रथ उत्सव असताना रथ मार्गाने जात असताना त्या ठिकाणी लाईट असायला पाहिजे आणि ही सगळ्या नागरिकांची सगळ्या भक्तांची भावना होती आपले अनेक वर्षापासून त्या पद्धतीचा पाठपुरावा आपण करत होतो यावर्षी संतश्रेष्ठ सद्गुरु गोदल महाराजांच्या या उत्सवाच्या निमित्तानं यावर्षी पहिल्यांदी जवळजवळ छप्पन अठ्ठावन्न वर्षानंतर रथ उत्सव होत असताना रथ मार्गावर कुठेही लाईट जाणार नाही आणि रात्रीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं लाईटच्या उजेडामध्ये हा रथोत्सव संपन्न होणार आहे तशा पद्धतीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं हे करत असताना ही भावना किंवा ही भूमिका मांडत असताना विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदेसाहेब यांनी यामध्ये अतिशय चांगल्या पैसे लक्ष घातलं आणि हे सगळं करण्यासाठी अतिशय बोर्डाने सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या निमित्तानं या शहरामध्ये केलं ते करत असतानाच आता ज्या पद्धतीनं आत्ता आपण पाहिलं की खांबावरसुद्धा रथमार्गावरच्या जे तिरंगा लाईट आपल्याला दिसते त्यामुळंसुद्धा अतिशय दिवाळीसारखं वातावरण त्या भागात वाता त्या, त्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि तशाच पद्धतीचं रथमार्गावरसुद्धा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पोलवर अशाच पद्धतीची लाईट या निमित्तानं असणार आहे की जेणेकरून प्रत्येकालाच एक चांगल्या पैसा उत्साह चांगल्या पैसा आनंद यानिमित्तानं मिळाला पाहिजे सर्व माता भगिनी असतील आमची सर्व वडीलधारी मंडळी असतील दर्शनाला येत असताना दर्शन घेत असताना अनेक अडचणीला सामोरं जावं लागत होतं आणि महिला लहान मुलं असतील या सगळ्याला एक चांगला पैसा दिलासा या निमित्तानं मिळाला आहे उद्या रथाच्या निमित्तानंसुद्धा जे बाहेरून आलेले दुकानदार असतील त्यांनासुद्धा लाईटच्यामुळं अनेक वेळा अडचणीला सामोरं जावं लागत होतं किंवा आपला व्यवसाय लवकर बंद करून त्यानिमित्तानं त्यांना दुकानाची बंद करावं लागत होतं तर आता तशा पद्धतीने कुठली गोष्ट होणार नाही आणि एक अतिशय चांगल्या वातावरणात चांगल्या पद्धतीनं चांगल्या नियोजनात नगरपंचायत असेल प्रशासन असेल या सगळ्यांनीच एक चांगली विधायक आणि सकारात्मक भूमिका घेतली आणि रथ उत्सवाला सद्गुरू गोदड महाराजांची नगरी उजळली पाहिजे आणि या दाकट्या पंढरीचा लौकिक महाराष्ट्रभर संत श्रीरस सद्गुरू गोदड महाराजांची नगरी म्हणून लौकिक प्राप्त झाला पाहिजे तशा पद्धतीचंच नियोजन येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला या शहरामध्ये पाहायला मिळणार आहे आपण या शहराचा या विकास आराखड्याच्या संदर्भातसुद्धा आदरणीय राम साहेबांनी आमच्या सर्व नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि सर्व सन्मान्य नगरसेवक यांची एक बैठक आणि मीटिंग घेऊन या शहराचा एक अतिशय सुधारित असा विकास आराखडा या निमित्तानं तयार होणार आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये भविष्यातल्या अनेक चांगल्या गोष्टी की ज्या गोष्टीची आपण सर्व नागरिक वाट बघत असतो किंवा इतर शहरामध्ये गेल्यानंतर अनेक चांगल्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्यातल्या नागरिकांना वाटतं की आपल्या शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या सुविधा अशा पद्धतीचं विकासकाम झालं पाहिजे आणि मग तशा पद्धतीचं प्रत्येक काम छोट्यातल्या छोट्या कामापासून मोठ्यातलं मोठं काम, काम अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने होणारे रस्ते आपण करत असतानासुद्धा रस्ते करत असताना ज्या भागातला रस्ता आपण आहे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा आपण शूटिंग आणि फोटो आपण काढतो हे कर काम करत असताना काम करणाऱ्या माणसांनी करत असताना आपण त्या परिसरातल्या त्या गल्लीतल्या नागरिक असतील दुकानदार असतील यांनासुद्धा आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी बोलवतो आणि त्यांना सांगतो ही नगरपंचायत काम करत असताना हे शूटिंग तर चालू आहे पण नागरिकांनीसुद्धा याचं शूटिंग काढलं पाहिजे नागरिकांनी स्वतः त्या ठिकाणी शूटिंग काढून जे मटेरियल आपण वापरतो ते मटेरियलसुद्धा तेच आहे का योग्य आहे का या सगळ्या गोष्टीची शहानिशाना शहानिशा झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून जनतेचं समाधान झालं पाहिजे आणि प्रत्येक काम सद्गुरू गोदड महाराजांना स्मरून आपण करण्याची भूमिका या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतलेली की जेणेकरून महाराजांच्या नगरीमध्ये काम करत असताना प्रत्येक गोष्ट महाराजांना स्मरून जर आपण केली तर चुकीचं कुठलं काम होणार नाही बोगस कुठलं काम होणार नाही आणि मग अशा पद्धतीनं हा सूर्य आणि हा जयद्रथ अशाच पद्धतीचं काम येणाऱ्या काळखंडामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्जेदार पद्धतीनं या शहरामध्ये घडणार आहे आणि आपणा सर्वांनाच आपण या निमित्तानं आता सर्वजण आतुरता आपल्याला रथ उत्सवाची राहिली आणि मग ते होत असताना या शहरातील सर्वच नागरिक येणारे पाहुणे असतील सर्व नातेवाईक असतील या सगळ्यांनासुद्धा या, या निमित्तानं रथयात्रेचा जो आनंद आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे महाराजांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे तो आशीर्वाद घेऊन या रथ उत्सवामध्ये आपण सगळ्यांनीच आपल्या सगळ्यांचा हा उत्सव आहे हो आपल्या सगळ्यांची ही एक नैतिक जबाबदारी आणि आनंदाने आनंद घेण्याचं काम या निमित्तानं सगळ्याला व्हावं आणि सद्गुरू गोधड महाराजांचा कृपा आशीर्वाद शेवटचे आपला जो सामान्य माणूस आहे त्या सामान्य माणसाच्या कुटुंबात सुद्धा आणि त्या सगळ्यांना महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होऊ आणि महाराजांच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी सद्गुरू गोदड महाराज यांनी आपण प्रार्थना तर करतोच आहे परमात्मा पांडुरंगाला आपण करतो आहे आणि खास करून शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना आपण साखळं सातत्यानं घालतो आहे की तुमच्या शिष्याची ही नगरी आणि त्या नगरीमध्ये असणारे सर्व नागरिक सर्व भाविक अतिशय आनंदाने आणि गुन्ह्या गोविंदाने राहावे आणि प्रत्येकाने या, या यात्रेचा आपण आनंद घेत असताना इतरांनासुद्धा त्या गोष्टीचा आनंद कसा घेता येईल आणि गुन्ह्या गोविंदाने आपण एका कुटुंबातल्या असल्यासारखं या यात्रा उत्सवाला आपण सगळ्यांनी तन मनधनाने सहभागी व्हावं आणि आनंद आपण सगळ्यांनी घ्यावा नमस्कार कर्जतनगरीचे ग्रामदेवत संतश्रेष्ठ सद्गुरु गोदर महाराज यांचा रथोत्सव एकवीस तारखेला आहे तर त्यानिमित्त आज रथमार्गाची आम्ही पाहणी केलेली आहे या वॉर्डचे नगरसेविका सुवर्णताई सुपेकर यांच्या वॉर्डमध्ये आज विद्युत रोषणाईचं रोषणाईचं उद्घाटन आज सर्व नगरसेवक नगरसेविकांच्या बरोबर आज या ठिकाणी केलेलं आहे आदरणीय विधान परिषदेचे सभापती राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय दादा गुले पाटील यांच्या माध्यमातून संपूर्ण रथमार्गावर ए बी केबल बसवलेले आहे तसं यापूर्वी रथ ज्या ज्या गल्लीतनं ज्या भागातनं जात होता त्या ठिकाणची लाईट रथ येण्या अगोदरच बंद करावी लागत होती आणि त्यामुळं भाविक भक्तांना हे अंधारात रथाचं दर्शन असेल किंवा त्या ठिकाणी लाईट गेल्यामुळे त्या ठिकाणी चोरी ही जास्त मोठ्या प्रमाणात होत होती आणि आता या या वेळेस ए बी केबल बसवल्यामुळे आता रथमार्ग हा संपूर्ण उजेडात आणि सर्व भाविक भक्तांना उजेडात दर्शन घेता येणार आहे मी सर्व शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि रथमार्गाचं स सर्वच ठिकाणी स्वच्छता असेल रस्ता हा झालेला आहे त्याचबरोबर कुठे खड्डे असतील तर तेही पूर्ण करण्याचं चा काम चालूच आहे रथयात्रेनिमित्त होणाऱ्या रथोत्सवासाठी माननीय सभापती राम शिंदे साहेब यांच्या निधीतून जे केबलचं काम आत्ता झालेलं आहे त्यांनी झालेला आहे तर आज या प्रभागातमध्ये प्रभाग क्रमांक तेरामध्ये विद्युत रोषणाचं काम पूर्ण झालं आहे त्याचं उद्घाटन नगराध्यक्ष मॅडम यांनी केलेलं आहे आणि प्रवीणदादाची एक अशी इच्छा होती की ही संपूर्ण लाईट आपल्या रथमार्गावर होणार आहे आणि त्याचं उद्यापासून काम चालू होत आहे आणि दोन दिवसामध्ये ते काम पूर्ण होणार आहे याच्या आधी असा रथ उत्सव कधी झाला नव्हता तो ह्यानिमित्तानं आपण सर्व कर्जत कर पाहणार आहोत सद्गुरु गोदळ महाराजांनी आम्हाला जी आ, काम करण्याची संधी दिली आहे त्याचा आम्ही सोनं करून दाखवणार आहेत अहिंदनगर जिल्ह्यातील येथील सद्गुरू मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे सद्गुरु मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह अर्बन क्रेडिट सोसायटी केंद्रीय रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी भारत सरकार मान्यता प्राप्त संस्था पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा सभासदांना आकर्षक लाभांश आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा मुदत ठेवीला दहा टक्केपर्यंत व्याजदर कर्ज योजना तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया सदगुरू मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड बाजार तळ कर्ज संपर्क झिरो चोवीस एकोणनव्वद दोनशे बावीस पाचशे सत्याहत्तर तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत सद्गुरू मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड बाजार तळ कर्ज